नमस्ते, चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण नाश्त्यासाठी करणार आहे गुलगुले. काय मग आवडतात ना? चला तर मग सुरुवात करूया. इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. आता एका बाउलमध्ये घ्यायचं आहे. आता काय करायचं, ह्या पिठामध्ये गुळाचं पाणी मी करून घेतलेलं आहे आणि थंड झाल्यानंतर या पिठामध्ये सोडते. खाली आहे ना बाउलच्या बघा असा कचरा राहिलेला आहे. हा कचरा तुम्ही म्हणजे आता काय करायचं, केव्हा पण गाळणीने वगैरे गाळून घ्यायचं, म्हणजे ना काही खडे वगैरे गुळामध्ये असतात तर ते पण येत नाहीत. मी हे गाळूनच ठेवलं होतं तरी पण याच्या खाली पुन्हा थोडंसं दिसतंय, तर आता हे काय घ्यायचं नाही आहे आपल्याला. आता काय करायचं, यामध्ये आहे ना विलायची घालायची आहे आणि किंचित मीठ घालायचं आहे आणि थोडेसे जिरे घ्यायचं आहे. हातावरती असं चोळायचं आणि मग यावर सोडायचं. आणि आता चमच्याने हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व अशा गुठळ्या असतात ना त्या सगळ्या जाईपर्यंत छान मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी परफेक्ट 1 वाटी गुळाचं पाणी आणि 1 वाटी गव्हाचं पीठ माप झालेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता पिठाच्या सर्व गुठळ्या निघून गेलेल्या आहेत. तर गुलगुल्याचं पीठ तयार तर झालेलं आहे, पण आता यामध्ये आणखीन एक वस्तू टाकायची राहिली आहे, ती टाकूया. तर इथे मी खाण्याचा सोडा अर्धा चमचा घातलेला आहे, छोटा अर्धा चमचा बरं का. आणि ते एकदा असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. खालून वर यायचं आहे, म्हणजे काय होतं पीठ आहे ना आपलं एकदम असं असं छान सॉफ्ट बनतं. तर आता छान तयार झाले पीठ. आता फक्त 5 मिनिटासाठी हे झाकून ठेवायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता 5 मिनिटानंतर आपलं पीठ खूप सुंदर असं फुलून आलेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, तेल गरम करायला घ्यायचं आहे. आता काय करूया, शेगडी चालू करू आणि तेल घेऊया तळण्यासाठी.
तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये गुलगुल्याचं मिश्रण केलेलं आहे ना, ते सोडायचं आहे. छान असे तांबूस रंगावर तळत आले की थोडेसे खालीवर करून घ्यायचे. अशा प्रकारे सर्व गुलगुले तळून घ्यायचे आहे. गुलगुले छान असे तेलावर तरंगलेले आहेत. आता काढून घेऊया. खूप असे मऊ गुलगुले तयार झालेले आहेत. काय मग असे गुलगुले सकाळच्या नाश्त्याला आवडतात ना? एकदा नक्की करून पहा. आता तुम्ही म्हणता गुलगुल्यांबरोबर खायला काय? सकाळी सकाळी वाफळता गरम गरम चहा घ्यायचा आणि मस्त असे गुलगुले घ्यायचे आणि खायचे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. काय मग कसे वाटतात गुलगुले? आवडतात ना? मग वाट कसली पाहताय, करायला घ्या. काय मग चहा संग गुलगुले आवडतात ना? चला तर मग तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. आत्तापुरतं एवढंच. Bye bye.